नवापूरमध्ये सावकारीच्या नावाखाली व्यापाऱ्यांची फसवणूक. समर्थ फायनान्स कंपनीवर संशयाची सावली, व्यापाऱ्यांकडून लाखोंची उकळी. नवापूर शहरातील व्यापाऱ्यांना स्वस्त कर्जाचे स्वप्न दाखवून आर्थिक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. समर्थ फायनान्स नावाच्या खासगी कंपनीने कमी व्याजदरात भरीव कर्ज मिळेल असे आश्वासन देत अनेक व्यावसायिकांना जाळ्यात अडकवले असल्याची माहिती समोर आली आहे. व्यापारी अमित सोनार यांनी 35 लाखांच्या कर्जासाठी अर्ज दाखल केला होता. कंपनीचा संचालक किशोर दुसाने याने प्रक्रिया शुल्काच्या नावाखाली त्यांच्याकडून तब्बल 72,300 रुपये उचलले. मात्र 6 महिन्यानंतर कर्ज मंजूर झाले नाही. अखेर सोनार यांनी थेट नवापूर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार नोंदविली. या घडामोडीमुळे व्यापारी वर्गात रोष उसळला असून अजून काही व्यावसायिक पुढे येऊन आपल्या तक्रारी मांडत आहेत. पोलीस प्रशासनाने या प्रकरणी तपास सुरू केला असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे सांगितले. दरम्यान व्यापारी संघटनांनी नागरिकांना इशारा दिलाय की कोणत्याही फायनान्स कंपनीकडून कर्ज घेताना तिची नोंदणी, परवाने आणि विश्वासार्हता नीट तपासून पाहावी, अन्यथा मोठ्या फसवणुकीचा धोका संभवतो. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
मी अमित सोनार, माझा सोनारी व्यवसाय आहे. मी कर्ज घेण्यासाठी समर्थ फायनान्स यांच्या पॅम्पलेट बघितलं व त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. त्यांनी माझ्याकडनं 72,300 रुपये घेतले. किशोर दुसाने उर्फ सोनार, राहणार धुळे, त्याने त्याच्या मिसेसच्या नावावरती, नेहा किशोर दुसाने यांच्या नावावरती माझ्याकडनं 72,300 रुपये घेतलेले आहे. परंतु मला म्हणे तुम्हाला लोन करून देऊ. आजपर्यंत एक रुपयाची लोन झालेली नाही. आजवर 3 महिन्यापासून मला सांगतोय तुमचे पैसे परत देतो, तो अजून पैसेही परत देत नाही आणि आमचे लोन पण नाही झालेली. तर आमची फसवणूक झाली. याबद्दल आम्हाला न्याय नवापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला आहे, लेखित अर्ज दिला आहे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती.